2 दिवसांपूर्वीच साखरपुडा झालेल्या 26 वर्षीय तरुणीने कृष्णा पुलावरून थेट नदीत उडी घेत आपलं आयुष्य संपवलं आहे. ही घटना सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये घडली. कल्पना वाघमारे, वय वर्ष 26 असे कृष्णा नदीत उडी मारणाऱ्या तरुणीचे नाव आहे. कल्पनाचा नुकताच 2 दिवसांपूर्वीच साखरपुडा झाला होता. काही दिवसातच लग्न होणार होते. मात्र लग्नापूर्वीच तिने आपलं आयुष्य संपवलं. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीवरून सोमवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास कल्पना वाघमारे दुचाकीवरून कृष्णा पुलावर आली. तिने गाडी उभी केली आणि मोबाईलवर कोणाशी तरी बोलली. त्यानंतर कल्पनाने थेट नदीत उडी मारली. हे पाहून पुलावरील लोकांनी आरडाओरडा केला अन् काही वेळातच पुलावर मोठी गर्दी जमा झाली. स्थानिकांकडून या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर कराड शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तपास सुरू केला असता पुलावर तरुणीची दुचाकी आणि बॅग सापडली. कल्पनाचे कुटुंब आणि नातेवाईकही तिथे आले. पोलिसांनी बॅग आणि साहित्य दाखवल्यानंतर कुटुंबीयांना तिची ओळख पटली. कल्पनाने नदीत उडी मारल्याचे स्पष्ट झाले, असं पोलिसांनी सांगितले. आपल्या मुलीने आत्महत्या केल्याचे समजताच आईने हंबरडा फोडला. तसेच वडिलांनाही जबर धक्का बसला. आईसाठी हा धक्का इतका मोठा होता की नातेवाईकांनी धीर देत तरुणीच्या आईला थेट रुग्णालयात नेले.